नमस्कार. कथेचं नाव आहे पाहुणचार. लेखक आहेत शंकर पाटील. डिचाव डिचाव करीत गाडी खाच खळग्यातनं चालली होती. गचके बसत होते. पाठीच्या हाडाला बावकडा लागून लागून अंगाचा बुकना उडाला होता. धुळ्यानं डोळे कचकचत होते. अंगावरच्या कपड्याचं मातेरं झालं होतं. वरनं ऊन आग पाकडीत होतं. पाणी पाणी म्हणून जीव व्याकुळला होता. अंगाचा हवळा झाला होता. वस्तीत कधी येईल केव्हा येईल असं झालं होतं. रुमालानं कपाळावरचा घाम पुसत मी माझ्या विद्यार्थ्याला विचारलं, वसंता, अरे अजून किती लांब आहे वस्ती तुझी? समोर बोट करून तो म्हणला, ती काय आत्ता आलीच जवळ. मगापासून चारदा तो असंच म्हणाला होता. त्याच्या बोटाच्या दिशेनं बघावं तर तिथं वस्ती काही दिसत नव्हती. बघावं तिकडे उघडा वागडा माळ पसरला होता. नाही म्हणायला तरवडाची हिरवी झाडं, झुडपं आणि त्यांची पिवळी फुलं एवढीच काय ती शोभा डोळ्यांना दिसत होती. ऊन झळ्या मारू लागले आणि मातीचे कण डोळ्यात शिरू लागले. तशी ती शोभा बघायला काही डोळे उघडे राहीनात. वस्ती केव्हा येईल तेव्हा येऊ द्या असं म्हणून मी डोळे झाकून गपचीप बसून राहिलो. गचक्यानी अंग मागणं पुढं होत होतं. एवढ्यात कुत्र्यांचा गलका ऐकायला आला आणि डोळे उघडले. गाडी वस्तीवर येऊन पोहोचली होती. वाघ्याच्या पिलावानी दोन कुत्री समोर येऊन वाव वाव करीत होती. त्यांच्या मागून दोन दैत्यागत माणसं उघड्या अंगानेच बाहेर आली आणि त्यापैकी एक जण रामराम करून म्हणाला, काय गुरुजी, दुपार करूनच आला होय? बेतानं खाली उतरत मी म्हणालो, निघायला थोडा उशीर झाला. मग तो माणूस डापरून म्हणाला, वश्या, लेका अशा उन्हातनं निघायचं होय? तिथून आम्हाला वाटलं आता ऊन खाली झाल्यावर येणार तुम्ही. त्यांचं बोलणं संपेपर्यंत तब्बल अर्धा घंटा मी त्या उन्हातच ताटकळत उभा राहिलो. दरम्यान मला बघायला वस्तीवरच्या पोरांनी जत्रा गोळा झाली. 10-5 पोरं येऊन माझ्याभोवती गोळा झाली. त्यातला थोरला पोरगा माझ्याकडे बोट करून सांगत होता, आमच्या वशाचा मास्तर बघ, आमचं देशपांडे मास्तरवाणी ह्योबी हेडमास्तर आहेत. एकाने विचारलं, सातवीला शिकवित्यात? पहिला त्याला गचांडी देऊन म्हणला, लेका विंग्रजी शिकवत्यात, मॅट्रिक पास आहेत. वसंत त्यानं लांब हुसकून म्हणाला, चला र पोरानो, काय काम आहे तुमचं इथं? तो दैत्यागत माणूस वसंताला गुरकावून म्हणला, लेका गुरुजीला बघायला आल्यात. राहीनात तुझ्या बाची काय बाबूळ उडत्या?
असाच थोडा वेळ गेला आणि मग वसंताच्या अण्णाबरोबर मी आत गेलो. घोंगड्यावर बूड टेकून बसलो. अण्णा उघड्या अंगानंच माझ्यासमोर बसले. पानपुडा माझ्याकडे सारीत म्हणाले, पान खाता का? पडवीला उभ्या असलेल्या वसंताला हाक मारून मी म्हटलं, जरा गार पाणी आणतोस का? अण्णा वसंतावर काहून म्हणाले, लेका पाणी द्यायचं नाही होय, जा गार पाणी आण जा. वसंत पाणी आणायला पळाला आणि अण्णांनी मला विचारलं, गुरुजी चहा का कापी? मी कचवचत म्हणालो, आता जेवायच्या वेळेला कशाला चहा कॉफी? तसं नाही, पहिल्याच्याने हे झालंच पाहिजे. जेवण काय हैच की. चहा पाणी झालं तसे अंगात शर्ट घालून अण्णा म्हणाले, चला गुरुजी जरा शांत हिंडून बघू, तवर स्वयंपाक होईलच. सकाळ धापतूर तुमचा पत्त्याच नाही. तेव्हा वाटलं तुम्ही सांचला येणार, मग निष्कारणी वाया जायला कशाला शिजवून ठेवायचं म्हणून केलेली जोडणी तशी राहिली होय. अण्णांनी डोक्याला पटका गुंडाळला तसं मला उठणं भागच पडलं. गार आसऱ्याची जागा सोडून बाहेरच्या उन्हात आलो तसे पायांना चटके बसू लागले. वर मान करून बघवेना. क्षणात डोक्याची टाळू तापली. चार पावले चालल्यावर मी म्हणालो, अण्णा राहू दे आता, ऊन कमी झालं हिंडूया. अण्णा माझ्याकडे मागं वळून म्हणाले, उन्हाला भीता होय, मग टावेल घेता का भिजून डोक्यावर? असं म्हणून अण्णांनी वसंताला हाक मारली आणि मला डोक्यावर गार भिजवलेला टावेल द्यायला लावून ते पुढं होऊन म्हणाले, चला गुरुजी, स्वयंपाक होऊस तर बसून तरी काय करायचं, तर चला हे हिंडून येऊ. रान पायाखाली तुडवत माझ्या डोळ्यात रक्त उतरत होतं. घाम पुसून पुसून मानेवरची कातडी भगभगत होती. काका भिजून चिंब झाल्या होत्या. पाठीला शर्ट चिकटत होता आणि अण्णा मला नांगरलेल्या ढेकळागत चालवत पुढे निघाले. ते मध्येच थांबून म्हणाले, ही समोर एका लाईनीत आंब्याची झाडं दिसतात का? जीभ टाळ्याला चिकटत होती म्हणून मी नुकतीच मान डोलावून हो म्हणालो. लगेच अण्णा हुरूप येऊन म्हणाले, चला धावतो तुम्हाला ती. बांधाच्या एका कडेनं आंब्याच्या झाडाची एक रांगच्या रांग लावलेली होती. ती झाडं मला माझ्यासमोर बंदुकीत रोखून उभ्या असलेल्या सैनिकागत दिसू लागली. अण्णा लांब लांब ढेंगा टाकीत पुढे निघाले आणि मी नांगरलेल्या ढेकळातून चटाचट पाय उचलून लागलो. पायाखालची माती वरच्या विजारीत शिरत होती म्हणून सतरांदा मी विजार झाडीत थांबून थांबून पुढे निघालो. मध्येच अण्णा म्हणाले, काय दमला होय गुरुजी? पराजय कोण सांगतं का? मी विजार जोरात झाडून म्हणालो, नाही नाही, मी झाडतो विजारीतली.
माती. रानात ह्या कापडांचं काय उपयोग नाही बघा. खरं म्हणजे रानात पाऊल ठेवायचं तर लंगोटा पाहिजे. एकदा लंगोटा कसला म्हणजे असं झाडायचं काम नाही. विजार झाडीत झाडीत पाय उचलून लागलो. इतक्यात एकाएकी पायातल्या चपलेचा अंगठा तुटला. पाय ओढीत चालावं तर त्या ढेकळात तेही जमेना. शेवटी एका हातानं विजार वर धरून आणि दुसऱ्या हातात चपलाचा जोड घेऊन मी बांधाला येऊन पोचलो. डोक्यावरच्या टॉवेलची घडी वाळूत खडखडी झालेली. मी जवळ येताच अण्णा म्हणाले, गुरुजी, ही सगळी आंब्याची लाईन आमच्या वडिलांच्या हातची आहे बघा. त्यांनी लावलेल्या झाडांची आम्ही आज फळं खातो. ह्यातलं एक एक झाड असं नामी आहे, अख्ख्या हिंदुस्थानात असं फळ खायचं नाही. अख्ख्या हिंदुस्थानात असं फळ गावायचं नाही. या असं दावतो तुम्हाला एक एक. बांधाचं वाळलेलं गवत पायात टोचत होतं. तळव्यांना कुरूप झाल्यागत मी पाय टेकीत होतो. एका झाडाजवळ थांबून अण्णा म्हणाले, गुरुजी, ह्याची एक कैरी खाऊन बघा, खोबरंच खातो असं वाटतं. अण्णा एक अखंड कैरी माझ्या हातात देत म्हणाले, लावा तोंड, कार कार चावून खावा, दात आंबलं तर मला विचारा. अण्णा माझ्यासमोरच उभे राहिले. तशी मी कैरी तोंडाला लावली. पहिला लचका तोडल्याबरोबर त्यांनी विचारलं, आंबा हाय का खोबरं? होता आंबाच, पण मी म्हणालो खोबरं. मग मोगी आंबा, सारगोटी, रागू, कलमी ह्या सगळ्या झाडांचा परिचय एकदाचा आटोपला आणि आम्ही काहीतरी बघितल्याचं समाधान मानून परत फिरलो. माझ्या हातातल्या चपलाकडे आता अण्णाचं लक्ष गेलं आणि ते म्हणाले, आ काय रडल्या जणू चपला, चालताना अंगठा तुटला. तेच की, ह्या नाजूक चपलांचा काही उपयोग होत नाही बघा इथं. असं म्हणून ते म्हणाले, थांबा, ह्या माझ्या घाला पायात. अशा रानात आम्हाला 3-3 वर्ष जात्यात बघा ह्या जोडावर. ह्याला म्हणायची वाहन, घाला पायात. त्यांच्या वाहनांचा तो जोड बघून मी म्हणालो, नको, सवय आहे मला अनवाणी चालायची. अण्णा ऐकून घ्यायला तयार होईनात. आपली वाहनं माझ्या पायात घालायला लावून ते म्हणाले, ते शार गावात फिरणं निराळं आणि अशा रानातनं हिंडणं निराळं. बरं, आता जवळ असताना का काय थोडं मोठं असलं तरी वडा पाय. मी पाय ओढीत चाललो. 4 पावलं टाकल्यावर जीव दमून येत होता. धाप लागून छाती खालीवर होत होती. श्वास घ्यायला आणि सोडायला एक नाक अपुरं पडून तोंडाची मध्यस्थी सुरू झाली होती. अशा रीतीनं थोडा विसावा घेत थांबत मी पाय ओढू लागलो. बैल मोठ कशी ओढीत असतील असा विचार मध्येच एकदा मनात येऊन गेला. असाच विसावा घ्यायला मी थांबलो असता अण्णा म्हणाले, गुरुजी, भुकेनं पोट हडाडलंय जणू, चेहराच सांगतोय की तुमचा भूक लागली आहे, तर मग चला लवकर, येळ का? पाय भरून आले तसा मी विसाव्याला पुन्हा थांबलो आणि उगीच शंका व्यक्त केली, पण अजून जेवण तयार झालं नसेल, उगीच गडबड का? बघू तर चला, झालं असेल तर लगेच बसू जेवायला. तशा उन्हात कुठं थांबू न देता अण्णांनी मला घाईनं वस्तीवर आणलं. वस्तीवर आल्या आल्याच एकाने विचारलं, गुरुजी आंघोळीचं कसं? मी म्हटलं, राहू दे आता. अण्णांना वाटलं आंघोळीची सोय नाही म्हणून मी राहू द्या म्हणतोय. ते खुलासा करीत म्हणले, राहू द्या काय म्हणून, थंड पाणी चालत नसेल तर आत्ता तापवायला लावतो, त्यात काय अवघड नाही, हंडा ठेवाय म्हणजे झालं. असं म्हणून ते म्हणाले, जा रे वशा, चुलीवर हंडा ठेवायला सांग. उन्हात तानपट निघून पोट चांगलंच पाठीला लागलं होतं. एक दोनदा घेतलेल्या चहाचं पाणी होऊन ते केव्हाच नाहीसं झालं होतं. खरं म्हणजे आंघोळी आधी मला एक घासभर अन्नाची आवश्यकता होती, पण ते आता सांगायचं कसं? चुलीवर हंडा ठेवलेला होता. मी पाणी तापण्याची वाट बघून बसून राहिलो. घामानं भिजलेले अंग दोनदा टॉवेलने पुसलं. एका जुन्या क्रमिक पुस्तकाची सगळी पानं चाळून झाली. मध्येच अण्णाच्या बरोबर गोट्यात एक चक्कर मारून आलो. नव्या खोंडांची माहिती घेतली, जाफराबादी म्हशी बघितल्या, लागवडीवर बोलणं झालं आणि मग वसंता सांगत आला, चला गुरुजी, पाणी तापले.